नमो शेतकरी सन्मान योजनेत शेतकऱ्यांना देण्यात येणारा २,००० रुपयांचा सातवा हप्ता मंगळवारी दिनांक ९ सप्टेंबर रोजी वितरित केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हप्त्याचे राज्यातील ९२,९१,००० शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. यासाठी राज्य सरकारने १,९३२ कोटी ७२ लाख रुपयांच्या तरतुदीला नुकतीच मंजुरी दिली होती. पंतप्रधान किसान निधीच्या २०व्या हप्त्यासोबत हा हप्ता दिला जाणार होता. मात्र त्याला एका महिन्याचा विलंब झाला आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी प्रति शेतकरी ६,००० रुपये देण्यात येतात. या अनुदानामध्ये राज्य सरकारने आणखी ६,००० रुपयांची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत ६ हप्ते देण्यात आले आहेत. तर एप्रिल ते जुलै या कालावधीचा सातवा हप्ता मंगळवारी म्हणजेच ९ सप्टेंबरला देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून १,९३२ कोटी ७२ लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पीएम किसान योजनेसाठी राज्यातील एकूण ९२ लाख शेतकरी पात्र ठरले होते. याच शेतकऱ्यांना हा २,००० रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. त्यासाठीची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. पीएम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच हा हप्ता दिला जातो. केंद्राने पीएम योजनेचा २०वा हप्ता २ ऑगस्ट रोजी वितरित केला होता.